नमस्ते फ्रेंड, NIFTY ची रॅली झाल्यानंतर BANKNIFTY मध्ये काय चाललंय ते आज आपण बघूयात एक सिंपल आणि शॉर्ट फॉर्मॅटमध्ये. दोन हजार पासून जर चार्ट अवेलेबल आहे, जर बघितलं तर रेजिस्टन्स होते ते सपोर्ट्समध्ये कन्वर्ट झाले आणि रेजिस्टन्स जे ते कंटिन्यू अजून पण तसेच आहे, जे की NIFTY तर निघाली आहे रेजिस्टन्सच्या बाहेर, पण BANKNIFTY अजून निघालेली नाही आहे. तर नेक्स्ट रेजिस्टन्स जो येतो तो पन्नास हजाराच्या जवळ येतोय आणि नेक्स्ट सपोर्ट जो येतो तो त्रेचाळीस हजार आठशे नऊशे, म्हणजे हा एक झोन घेऊन जर चाललो तो एक सपोर्ट आहे. आणि महत्वाचा आणि एकदम इम्पॉर्टंट सपोर्ट आहे तो आहे एकोणचाळीस हजार एकोणचाळीस हजार दोनशे, कारण की twenty six E M A low आहे. जर आर एस आय आपण बघितलं तर R S I again same resistance आहे, बऱ्याच दोन हजार तीन पासूनचा रेजिस्टन्स आहे जो की अजूनपर्यंत ब्रेक नाही झालेला आहे. बाकी छोटे मोठे रेजिस्टन्स तर असतातच, त्याला काय काउंट केले नाही केले तरी इक्वलच आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आर एस आय पण एक चांगल्या रेजिस्टन्सचा ब्रेकआउट होऊ शकतो आणि नेक्स्ट रेजिस्टन्स पर्यंत जाऊ शकतो. आणि हा जो चार्ट होता तो चार्ट होता लॉग चार्ट. आता लिनियर चार्ट मध्ये बघूयात की BANKNIFTY मध्ये काय होतंय. बेसिकली लिनियर चार्ट आहे, चॅनल वर्क करतात ते चांगल्या पद्धतीत. इनिशियल लेवलला हे रेजिस्टन्स होते, हे सपोर्ट्स होते, then resistance again resistance support resistance करत ब्रेक झालेला आहे. तर डेस्टिनेशन इथे बावन्न हजार आहे, बावन्न हजार येते. जे पहिलं टार्गेट होतं आपलं पन्नास हजार रुपये. As per the linear chart हे बावन्न हजार पर्यंत NIFTY BANKNIFTY जाऊ शकते. Then weekly charts, weekly chart analysis करायला जर गेलो तर आपल्याला एक चांगला सपोर्ट जो आहे तो अवेलेबल आहे त्रेचाळीस हजार चौवेचाळीस हजारावर, जो की आपण मंथली टाइम बेसिसवर पण काढलेला होता. आणि वीकलीमध्ये हायकेनाशी कॅन्डल्स आपण घेतली, हायकेनाशी कॅन्डलचा लो घेतलेला आहे इथं, जो येतोय त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव रुपये. म्हणजे तुमच्यासाठी तो चौवेचाळीस हजार एक चांगला सपोर्ट असू शकतो वीकली टाइम फ्रेमवर. आणि उद्या सोमवारी पुन्हा कॅन्डल बनल्यावर हे जे सपोर्ट आहे हा शिफ्ट होईल चौवेचाळीस हजार किंवा पंचेचाळीस हजार, चौवेचाळीस हजार पाचशे किंवा पंचेचाळीस हजारावर. एवढं क्लिअर झालेलं आहे. Then again linear चार्ट्सवर जर आपण गेलो तर एक चॅनल वर्किंग करते आणि चॅनलचा अप्पर रेजिस्टन्स जो आहे तो अठ्ठेचाळीस हजार सहाशे येतोय. म्हणजे दोन ते तीन रेजिस्टन्स आपल्याला इथे दिसतात आहे, अठ्ठेचाळीस हजार आठशे, then पन्नास हजार आणि then बावन्न हजार, हे टार्गेट्स पण आपण म्हणू शकतो. Then आहे एक चांगलं पॅटर्न ज्याचं ब्रेकआउट झालं, सस्टेन करतोय चांगल्या पद्धतीत आणि याचा पॅटर्नचा टार्गेट येतोय जवळपास एकावन्न हजार रुपये, जे की आपण ऑलरेडी मंथली टाइम बेसिसवर बघितलं होतं कुठे येतात ते. जर याला इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर घेतला तरी याचं टार्गेट जे ते याने कंप्लीट. आणि फोरमोस्ट पॉईंट जो की आहे एव्ही वॅप, एव्ही वॅप जर बघितला तर एक एव्ही वॅप जो एक चांगल्या पद्धतीत वर्क करत होता आणि एव्ही वॅप नुसार आत्ता जी BANKNIFTY थांबलेली आहे ती जवळपास रेजिस्टन्सच्या जवळ आहे सत्तेचाळीस हजार सातशे आणि आता झालं सत्तेचाळीस हजार दोनशे. पण एक गोष्ट याच्यात अशी आहे की डेली टाइम फ्रेमवर आर एस आयचा जो ब्रेकआउट आहे तो झालेला आहे, जो की मे दोन. सो बघणं इंटरेस्टिंग असेल की BANKNIFTY जसं NIFTY थ्री एक्स झाली, BANKNIFTY पण थ्री एक्स झालेली आहे, पण झोन मधनं NIFTY बाहेर आलेली, BANKNIFTY बाहेर आलेली नाहीये. जो झोन मी तुम्हाला अगोदरच मंथली टाइम फ्रेम फ्रेमवर दाखवला होता, हा झोन, या झोन झोन मधनं जर बाहेर आली तर बुलिशनेस नक्कीच अजून वाढू शकते. तर हे होतं आमचं अनालिसिस रिगार्डिंग BANKNIFTY. तुम्हाला कसं वाटलं लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.